हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी भावा बहिणींनो? संध्याकाळ झाली भावा बहिणींनो, सात म्हणजे पाच साडेपाच सहा वाजत आलेले आहे त्या. तर दोन तीन दिवस काय व्हिडिओ बनवलंच नाही तर आपण जसं योगिता ताईच्या इकडं आलो तसं एकदा दोनदाच टाकलेला व्हिडिओ, त्याच्यावर काय व्हिडिओ नाही बनवला. कारण भावा बहिणींनो कसं आहे माहित आहे का, माहेरूचं पप्पा आणते ताई पाणी, माहेरूचं पप्पा पाणी आणते तर भावा बहिणीनं दोन तीन दिवस झालं ती कामाला जाते तया. दोन तीन दिवस झालं भावा बहिणीनं कामाला जाते आणि कामाला जाते आणि त्यात तुम्हाला सांगते आमच्या मोबाईलचा संपला होता बॅलन्स. बॅलन्स संपल्यामुळे तर कसला व्हिडिओ बी नाही आणि काय नाही, व्हिडिओच काढता आला नाही. कसं आहे माहिती आहे का, सगळे संकट सगळे संकट सगळंच येते ती, बरोबर आहे का ना भावा बहिणीनं? तर म्हणलं चला आपणच व्हिडिओ काढावा. माहेरूच बाबा म्हणत होतं व्हिडिओ काढायला आपल्याला बॅलन्स नाही. मग तुम्हाला सांगते बॅलन्स केलाय आता. तर म्हणलं चला म्हणलं व्हिडिओ बनवते आपले भाऊ बहीण म्हणजे म्हणत असतेली ते दिवशी व्हिडिओ बनवला त्याच्यावर काय व्हिडिओच नाही तर ज्यांना आवडते ती म्हणत असतील बरं का, बाकीच्यांचं काय नाही भावा बहीण. तर विषय असा झालाय भावा बहिणीनं, मोबाईलचा बॅलन्स तर संपलाच होता आणि त्यासाठी आपल्याकडं आपला गॅस पण त्यात संपलेला आहे. तर रात्री संपलाय भावा बहिणीनो. आणि मायरूज पप्पा दोन तीन दिवस झालं कामाला जाते, तर काल त्यांना डबा करून दिला होताच, गॅस होता म्हणून सकाळचा स्वयंपाक करून भाकर कालवण दिली होती त्यांच्या डब्याला. मग तुम्हाला सांगते, मग आता रात्री गॅस संपल्यानंतर आज त्यांना काय केलं, सकाळी होते आपल्या घरात आपल्यात बारकी बारकी दोन लाकडं होती भावा बहिणीनं, तेवढी सकाळी चेतावली आणि ते चूल चितवून त्याच्यावर चुलीवर करून दिला भावा बहिणीनं शाबू. शा म्हणजे रात्री भिजायला टाकला होता बिना कामाचा भावा बहिणीनं आज सोमवार घडलाय. <laughs> महादेवाच्या मनात होतं काय की आज सोमवार त्यांचा घडवून घ्यायचा. तर भावा बहिणीनं शाबू सकाळी काय केलं, रात्री भिजायला टाकला होता. मग त्यांना भिजायला टाकला होता म्हणल्यानंतर काय किती वेळ लागतोय करायला, म्हणून मी तेवढे चूल चेतावली आणि होते दोन लाकडं म्हणल्यानंतर ती करून दिले त्यांना शाबू. आणि त्यातला थोडा एवढा एवढा ठेवला होता, तेच मायरूला आपल्या पावशेर डब्यात त्यांना बराबर बसला त्यांचा पावशेर शाबू. आणि एवढा एवढा मायरूसाठी ठेवून घेतला होता. म्हणलं आपण एक दिवसभर राहू शकतोय भावा बहिणीनं उपाशी. आता दोन लाकडं होती ती सकाळीच उडून गेली भावा बहिणीनं, चहा सुद्धा झाला नाही माहिती आहे का. मग ते तेवढा शाबू झाला आणि शा शाबू झाल्यानंतर त्यांना डब्याला दिला भावा बहिणीनं. आपण घरी आहे, आपण उपाशी राहिलेलं एक परवडतंय, पण कामाला जाणाऱ्या माणसाला उपाशी ठेवून चालतंय का? मग मी काय केलं, पहिला शाबू केला आणि ती कामाला निघालं होतं म्हणल्यानंतर का त्यांना दिला डब्यात भरून. आणि एवढा एवढा ठेवला होता मायरून, मायरून काय घरी खाल्ला. सकाळी उठल्यावर शाळेत जाताना तिच्या डब्यात दिला टाकून भावा बहिणीनं. मग मला काहीच उरलं नाही. मग मी काय केलं, घरा घरी सरपण नसल्यामुळं भावा बहिणीनं सगळा बाजारही आहे घरात, पण सरपण नसल्यामुळं नडलं. मग मी काय केलं माहित आहे का, घरात आपलं म्हणजे शिल्लक राहिलेल्या भाकरी मी काय केल्या त्या वाळलेल्या पाटीत म्हणजे शेजारी आमच्या ते जावला देऊ देत असते मी वाळल्यावर त्यांच्या गाईसाठी. तर भावा बहिणीनं राहिल्या होत्या दोन श भाकरी म्हणल्यानंतर, आणि रात्रीची अर्धी होती भाकर. मग मी काय केलं, रात्रीचं कालवण कांदा टाकून केलेलं ती पण नीटनीटकं भावा बहिणीनं डाळ कच्चीच होती. आणि डाळ कच्ची असल्यामुळं काय झालं, सकाळी मी ती शिजवलं आणि परत दुपारनंतर भावा बहिणीनं मी जेवली. मायरू शाळेतून येताना, मायरू शाळेतून आली, तिला म्हणलं जेवायचं का, तर कालवण जाऊन बघती तर कालवण उठून बसलं. मग काय भावा बहिणीनं कालवण बी नव्हतं म्हणल्यानंतर मी काय केलं, एक आंबारी चटणीच्या पुड्या आणलेल्या आहेत त्या आंबारी चटणीच्या पुड्या आणलेल्या आहेत त्या दोन. तर ती काय केलं मी त्यात टाकून चटणी खाल्ली, पण ती पण नाही भावा बहिणीनं खाऊ वाटली, कारण की पोटामध्ये आग आग पडती म्हणून. आणि त्यात विषय असं पाणी भरलं सकाळी, आणि तुम्हाला काय सांगू, हंडा उचलताना भावा बहिणीनं असं पोटात चमकल्यासारखं झालं. मग तशीच एक खेप घेऊन आली पाण्याची आणि परत म्हणलं बाद झालं, म्हणलं एकतर आपल्याला पाचवा महिना लागलाय भावा बहिणीनं, परत कुठला कुटाणा डोक्याला करत बसता. एकतर आपल्या जवळ गॅस संपलाय, मोबाईलचा बॅलन्स संपला होता, पैसा पाणी नाही. मग भावा बहिणीनं कुठं डोसक्याला टेन्शन ताप नको म्हणून मी काय केलं, पाणी बंद केलं, तेवढंच होत तेवढं भरलं पाणी खालचं, म्हणजे जेवढी भांडी होती तेवढी भरली. एक एवढं एवढा असं ड्रम होतं तेवढा भरला. आणि तुम्हाला सांगते ती ड्रम भरल्यानंतर पाणी म्हणजे वापरायला मला घरी आता मायरूच पप्पा कामाला गेल्यानंतर थोडी त्यांना फोन करून बोलू घेऊ बोलू बोलवून घेऊ शकते भावा बहिणीनं. मग रात्री विषय पाण्याचा, आणि त्यात काय सकाळी पाणी सुटलं होतं आणि सकाळी काय पाणी गावलं नाही भावा बहिणीनं. रात्री पाणी म्हणजे कमी चालतंय, पाणी त्यात गावलंच नाही, सगळी झोपली होती, पाणी सुटून गेलेलं पण माहिती नाही, पाणी गेलं. मग मायरूच पप्पा बी सकाळची गडबड त्यांना कामाची, त्यांना दिला कसा तर शाबू करून कसा कोंबा आपला, आणि आपलं काय म्हणलं का मागं कसं पण होऊ द्या. मग दिला त्यांना शाबू करून दिल्यानंतर भावा बहिणीनं जीवाला म्हणजे उपाशी नाही गेल्यानंतर कसं मग आपण घरी असल्या उपाशी ताणं बसलेलं परवडतं, कामाला जाणाऱ्या माणसाला उपाशी गाड्या माणसाला जमत लावून जमतंय का सांगा बरं. मग त्यांना दिला कसं तरी भावा बहिणीनं शाबू परतून, आणि शाबूला काय एवढा वेळ लागत नाही. मग मायरूला आपला दिला डब्यात, मायरू शाळेत भात खाल्ला, शाबू काय खाल्ला. मग भावा बहिणीनं मायरूला मायरूचं बी भागलं. परत मायरू दुपारी शाळेत आल्यानंतर मला म्हणली भूक लागली आहे. मग भूक लागली म्हणल्यानंतर घरात होती दोन बिस्किट पुढं भावा बहिणीनं, तिला काय केले मी पाणी आणि तिनं पाण्यात बुडवून बिस्किट खाल्ली. अशी आमची परिस्थिती भावा बहिणीनं चालली. जेवढं नाही सांगन ती बरं आहे भावा बहिणीनं, हाय ते बरं आहे म्हणायचं, चलायचं, काय करायचं मग आता.
मायरूच पप्पा दोन तीन दिवस झालं कामाला जाते तर त्या म्हणजे काम लागल्यावरती जाते तर तशी पण भाऊ बहिणी इकडं का गड्या माणसांची कामं भरपूर अशी कमी आलेली हे ती कामच लागत नाही ती माणसांना. म्हणजे बाया माणसं घरी आहे ती गड्या माणसांना बी कुठली कामाला, बाया माणसांना तरी लागतं खुरपा आणि इकडं तिकडं कुठं ठराविक ठराविक बाया कामाला जाते त्या. एक जणीनं हटाकलं होतं बरं का मला कामाला येते का म्हणून, तर भावा बहिणीनं मायरूच पप्पा म्हणलं कुठं जाते असल्या दिवसात कामाला अशा अशा टायमिंगला. म्हणलं काय होतंय त्याला, बाया घेत्यात सांभाळून. म्हणलं आपण जसं आपलं स्वतः आपलं माणूस असल्यानंतर आपल्याला सांभाळून घेईल तसं लोक घेतेली का भावा बहिणी सांग, ते त्यांचंच ओरकायचं पडतं. कारण आता आपण बी भरपूर काम केलेलं आहे, आपल्याला माहिती आहे म्हणून आपण भावा बहिणीनं बोलते बरं का मी. आपलंच आपल्याला सरत नाही, आपली दुसरी घेणार आहे ती का आपला सारा सांगावर. मायरस बाबा म्हणलं नका जायला कामाला, म्हणलं चालतंय नाही जात कामाला तुम्ही म्हणसाल तर. बसली घरी. मग तीच गेलो दोन तीन दिवस झालं जाते ते कामाला, उद्या पण जातेल. बघू आता भावा बहिणीनं गॅस आज भरून आणला तर साईडनं टाकी म्हणजे साईट म्हणजे आता गॅस एजन्सी तर बंद होणार, पण साईडनं टाकी भेटते भावा बहिणीनं गॅसची. मग आता बघू किती वेळ लागतोय काय होतोय ते गॅस भरून आणायला. नाहीतर आज पण भावा बहिणीनं उपाशी झोपायचं बघा, कारण सरपणच नाही, कसलं सरपण नाही. कागदावर तर स्वयंपाक होतो का सांगा बरं आ? आणि कागदावर स्वयंपाक केल्यानंतर उगाच चहा जरी केला तरी कसला ती कागदावर वास येते कागदाचे. मग ते नाही केलेलं खाल्लेलं परवडेल. कसं आहे माहिती आहे का, आम्ही म्हणजे बाहेर कुठं जातच नाही रानात ह्याच्यात, त्यामुळे मी सरपान सरपान हे आणायचं म्हणजे हेच नाही. कामाला जात होती का ना त्यावेळेस मला कुठं लाकूड दिसलं तरी मी आणायची, ओढत ओढत आणायची. अयो भाऊ बहिणीनं पाऊस आला अगं या पावसाने आता एक चालू झाला बघा. दोन चार दिवस म्हणजे बऱ्याच दिवस झाला सगळं कोरडं फट पडलंय, आता यायला लागलाय पाऊस. येऊ द्या येऊ द्या, पाऊस आला तरी कामं लागतेली भावा बहिणीनं, नाहीतर सगळी घरीच आहे ती माणसं, गडी माणसं बाया माणसं कमाई आहे ती घरीच आहे ती, कामं कुठं नाही. कामं लागल्यावर एक जातंय माणूस. आणि आता गुटीची म्हणजे गुटी बांधायला जाते तर मयुरूचे पप्पा, गुटीची छटणीची कामं आता चालू होत्यात भावा बहिणीनं. तर दोन तीन दिवस होता म्हणल्यानंतर गेलं मायरूच पप्पा, आता उद्याचं काय आहे काय माहिती. मग भावा बहिणींनो मी पण जेवले नाही सकाळपासून. काय करायचं आता नसल्यावर. सरपान सगळं घरात भावा बहिणींनो बाजार आहे, परत पीठ आहे, मीठ आहे, सगळं बाजार आहे घरात. पण चुली चुलीला सरपण नसल्यावरच ना स्वयंपाक झाला नाही. आणि रात्री विषय काय झाला, रात्री स्वयंपाक करत करत गॅस संपला. रात्री कालवण टाकलं होतं एका गॅसवर आणि एका गॅसवर भाकरी करत होती. भाकरी करत करत भावा बहिणीने एक भाकर झाली आणि दुसरी भाकर तव्यावर टाकली तवर गॅस बंदच झाला.
गॅस संपून गेला. मग मी काय केलं, ह्यांना लावायला फोन, ह्यांना फोन लावाय गेलो होतो गावात, ह्यांना फोन लावाय मी गेली जावाच्या तिथं. तर जावाच्या फोनवरनं फोन केल्यानंतर हे म्हणलं कर तिथंच वहिनीच्या इथं मग तेवढ्या दोन भाकरी. मग तेवढ्या तरी भावा बहिणीनं जावाने मदत केली भावा बहिणीनं. मग त्या जावं जाव काय म्हणले मला कर इथंच आजच्या, म्हणजे दोन भाकरी भावा बहिणीनं किती असा गॅस ओढायचा. मग तुम्हाला सांगते दोन भाकरीसाठी तिथं केला. कालवण तर शिजलं बी नव्हतं, तशी डाळ कची होती. म्हणलं राहू द्या, म्हणलं कुठं आणाय तिकडं पडायला जायचं आणि पडायला नाही यायचं घेऊन. मग तेवढ्या भाकरी भावा बहिणी खराब होऊन पीठ जाईल म्हणून मी तेवढ्या भाकरी आणि तव्यावरची एक शेकली भाकर तिथं जाऊन त्यांच्या इथं. तेव्हा त्या भावा बहिणीने तेवढी तर त्यांनी मदत केली. मदत केल्यानंतर नाव निघतं का ना थोडी तरी केले तर. तर चला भेटू भावा बहिणी पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.